नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आम्ही आलोय sardar sarovar. चला तर फिरूया. तिकडे गाड्या वगैरे आहे, जर फिरायचं असेल तर मस्तपैकी लागून आहे. तिकडे तिकीट घर आहे, तिकीट काढूया, नंतर पाहूया. तिकीट घर आहे, तिकीट काढायचं. तिकीट आहे बोलतात ते. बस जे लागल्या त्याचं तिकीट घर तिकडे आहे. तर बस वगैरे लागलेत, मंडळी येत आहे सर. चला तर जाऊया तिकडे sardar sarovar. चला याच्यामध्ये चढूया. जागा आहे का नाही? पूर्ण आहे. त्या बसची वाट पाहूया, बसमध्ये जाऊया. बस अशी आहे. श्री काय करताय तिकडे? बाकी मंडळी बसले. ती बस पूर्ण फुल गेली, पण आता याच्यात काय माहित किती बसते.
380 आहे.
पर 380, पर 300 एक एक कॅन्डिडेट आणि 6 वर्षाच्या वर त्याला पण तिकीट लागते.
हा, एक कॅन्डिडेट.
अर्ध अर्ध. मस्त फाउंटन सुरू आहे. बसवले वगैरे. वन योगा करसाठी एक मध्ये काय काय फॉरेस्ट समथिंग, मियावाकी फॉरेस्ट आहे. मियावाकीची कन्सेप्ट अशी आहे, घनदाट जंगल, म्हणजे जपानच्या याची ही कन्सेप्ट आहे. तर ते बाजूला होते. इकडे देवांश आणि ती करता. काय?
ते ब्रेक मारत तर लागेल.
इकडे काहीच नाही पाणी, पा काहीच पाणी नाही. हे रात्रीला मस्त दिसत असला.
लेझर शो.
statue of unity दिसत आहे.
वा वा वा.
पाणी मात्र काही दिसत नाही, तिकडे पण नाही आणि इकडे पण नाही. त्या अक्षरात लिहिलंय statue of unity.
इथूनच दिसतं statue of unity. इथे थांबेल आता बस. आपण पोहोचलो statue of unity. तर माझ्या मागे दिसत असेल, चला तिकडे जाऊया. एंट्री गेट, याच्यातनं एंट्री करूया, चला.